माझं नाव माधुरी आहे. मी दिसायला चांगली होते, पण माझ्या आई-वडिलांनी माझं लग्न माझ्यापेक्षा चौदा वर्षांनी मोठ्या असलेल्या व्यक्तीशी लावून दिलं. त्याचं नाव राजेश होतं. ते मोठ्या पदावर काम करत होते आणि दिसायलाही ठीक होते, पण त्यांच्या डोक्यावर एकही केस नव्हता. आम्ही दोघं एकत्र बाहेर गेलो की लोक मला त्यांची मुलगी समजायचे. ही गोष्ट त्यांना खूप खटकायची. ते मला वारंवार सांगायचे की जास्त खा, वजन वाढव, म्हणजे वयस्कर दिसशील. एकदा मी हलक्या-फुलक्या स्वरात म्हटलं, मी जाड होण्यापेक्षा तुम्हीच थोडे सडपातळ झालात तर बरं हो नाही का? माझं हे बोलणं त्यांना खूप लागलं. लग्नाला महिनाही झाला नव्हता आणि त्यांनी मला जोरात थापड मारली. मी खाली पडले. ते रागाने म्हणाले, बायका बायकांसारख्याच राहाव्यात, जास्त डोक्यावर चढू नयेत. त्या दिवसापासून त्यांचा स्वभाव आणखी कठोर झाला. ते मुद्दाम मला भरपूर खायला आणायचे आणि जबरदस्तीने खायला लावायचे. माझी तब्येत बिघडली, वजन वाढलं, शरीराचा आकार बदलला. नातेवाईक टोमणे मारू लागले, पण मी कुणालाही काही सांगू शकत नव्हते. हळूहळू त्यांनी घरखर्च देणंही नंतर बंद केलं. तू स्वतः कमव आणि स्वतःचं पोट भर, असं ते म्हणायचे. म्हणून मी एका शाळेत नोकरी सुरू केली. घर, नोकरी आणि त्यांचे राग सगळं सहन करत राहिले. तीन वर्षे झाली, पण आमचं मूल होत नव्हतं. त्यातूनही मला ताण यायचा. एके दिवशी किरकोळ कारणावरून माझं मोठं भांडण झालं. ते खूप ओरडू लागले. त्यांचा रक्तदाब वाढला आणि अचानक त्यांना लकवा आला. मी त्यांना रुग्णालयात नेलं. डॉक्टरांनी सांगितलं की ते कधीच पूर्ण बरे होणार नाहीत. ते बोलू शकत नव्हते, चालू शकत नव्हते. पूर्ण जबाबदारी माझ्यावर आली. त्या अवस्थेतही ते वारंवार स्टोअररूमकडे बोट दाखवायचे आणि रडायचे. मला काहीच समजत नव्हतं. मी तिथे जाऊन पाहायचे, पण काहीच सापडत नव्हतं. काही महिन्यांनी त्यांचं निधन झालं. मी एकटी पडले. पंधरा दिवसांनी मला अचानक आठवलं, ते नेहमी स्टोअररूमकडे इशारा करायचे. म्हणून मी पूर्ण साफसफाई सुरू केली. भिंतीवरची एक फोटो फ्रेम काढली आणि तिच्या मागे एक लपलेली तिजोरी दिसली. ती उघडली तर आत पैसे, खूप दागिने होते. तेच कदाचित मला दाखवायचा ते प्रयत्न करत होते. दरम्यान एक स्त्री आली आणि म्हणाली की ती राजेशची दुसरी बायको आहे, स्वाती, आणि तिला एक मुलगाही आहे. ती तिचा हिस्सा मागत होती. पण माझ्या घरकाम करणाऱ्या बाईने सांगितलं की ती स्त्री लोकांना फसवते. मी शांतपणे निर्णय घेतला. काही पैसे समाजकार्यासाठी वापरायचे. घर भाड्याचं होतं म्हणून मी ते सोडलं. माझी मदत करणाऱ्या कामवालीला तिचा पगार आणि थोडे जास्त पैसे दिले. मी दुसऱ्या शहरात, सांगली येथे गेले आणि तिथे अनाथ मुलांसाठी एक शाळा सुरू केली. त्या पैशातून चांगलं काम करण्याचं ठरवलं. पुन्हा लग्न करण्याचा विचारही केला नाही. आता मी स्वाभिमानाने, शांततेने जगत आहे. मित्रांनो, ही कथा आपल्याला एक गोष्ट शिकवते. आयुष्यात कितीही संकटं आली तरी स्वतःचा स्वाभिमान आणि चांगुलपणा सोडू नये. शेवटी चांगुलपणाचं फळ नक्की मिळतं. धन्यवाद.